राहाता नगर परिषदचे बिगुल वाजल्यानंतर आता निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगत आला आहे. काही दिवसात मतदान होणार असल्याने अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज भरण्याची धावपळ सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर राहाता तालुक्यात युवा दमदार आणि सामाजिक एकतेचा ध्यास घेतलेले इरफान शेख उर्फ भैया यांनी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. इरफान शेख गेल्या काही वर्षापासून विविध सामाजिक उपक्रमातून कार्यरत आहे. अमोल भाऊ वाकडीकर यांच्या प्रेरणेतून त्यांनी दहीहंडी उत्सव, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, गरजूंसाठी मदत उपक्रम तसेच नागरिकांसाठी दवाखाना सुरू ठेवण्यासारखी अनेक जनहिताची कामे केली आहेत. राहाता शहरातील मुख्य समस्या रस्त्याची दुरावस्था, बोरी गटारांची अडचण, पाणी पुरवठ्याचा प्रश्न तसेच मूलभूत सोयी सुविधांचा अभाव या बाबींवर त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला आहे. सामाजिक कार्यासोबत नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी ते नेहमीच पुढे सरसावले आहेत. सध्या इरफान शेख यांनी आपला प्रभाग अधिकृतपणे जाहीर केला नसला तरी त्यांनी प्रभाग क्रमांक 5, 6 किंवा 7 या भागातून निवडणूक लढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे ते नेमके कोणत्या प्रभागातून मैदानात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. इरफान शेख यांचा मैत्री सर्कल आणि जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचा मित्रवर्ग तसेच तरुण मतदार वर्ग त्यांच्या पाठीशी असल्याने त्यांच्या उमेदवारीला स्थानिक पातळीवर चांगला प्रतिसाद मिळत आहे. राहता शहरात गेल्या काही काळात बदलाची मागणी वाढत असताना अशा जनतेसाठी सतत काम करणाऱ्या युवा नेतृत्वाची गरज भासत आहे. त्यामुळे इरफान शेख उर्फ भैया हे आगामी निवडणुकीत मजबूत दावेदार ठरतील असा अंदाज राजकीय वर्तुळात वर्तवला जात आहे. आता नागरिक अशा कार्यक्षम, लोकाभिमुख आणि जनहिताचे कार्य करणाऱ्या युवा नेतृत्वाला निवडून देतील का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. News17साठी अजय जाधव, राहाता.